शुभ सकाळ मित्रांनो, आणि मी कोकणी तुषार किंजळकर पुन्हा एकदा नाही एवढून सर्वांचं स्वागत करतो. कोकणात पावसाचा जोर कायम आहे. आज सकाळी पण थोडा लागून गेला आणि पाऊस लागतोय, त्याच्यामुळं सर्व गार वातावरण आहे. आज आमच्याकडे येणार आहेत अस्मी, माहेरी गेली होती ती येणार आहे आणि बाई म्हणजेच माझी बहीण ताई येणार आहे. तिच्यासाठी सर्व काज बेत आहे तो पाहूया. मी सुरुवात केला नाही, कापा पण असा आहे, फोडून घेते. दाखव इकडे, इकडे आहे ना चांगला,
हम्म.
इकडे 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 का, हा बस. बारीक घर आहे पण
हम्म. अरे पडलेला होता धर त्या संध्याच्या फणसाचा.
त्याच्या फणसाचा आहे तो मुंबईला ना, आम्ही त्याच्या फणसाचे घरी खातो. खाली पडलेला होता ना.
हम्म. मी काय वडला काढताय काय माझ्या चढावते काय पावसात नाही.
मस्त आहे पण कापा फणस खायला चांगला ना मम्मी.
हम्म.
हा बरका चांगला काय माहित नाही.
तर भडकानं का कोणतं देत आहे कुठं आहे?
आपल्यासाठी आंबे आलेत आणि हे काय मासे खेकडे आहेत बघा.
खेकडा मासे नाही.
हे ताई आले आणि आंबे आणि खेकडे आपल्यासाठी घेऊन आले.
मी नाचते.
हे आंबे आणि याच्यामध्ये खेकडे आहेत ना मम्मी बाई.
होय होय, खेकडे आहेत.
हा
ते पाणी घे.
मी खाली गेलो होतो तेवढ्यातच घरी आलो. आणि अस्मी काय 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 आणलं नाही ते पाहूया. बोललो होतो तुम्हाला बहीण येणार आहे आणि काय घेऊन येते ते पाहूया. मी खाली गेलो होतो, काजूचे बिया द्यायच्या आहेत आमच्या आणि त्याचा भाव काढण्यासाठी. हे बघा पाठीवंग. अस्मी अस्मी काय काय आणलंस तू?
हा.
तू काय आणलंस का?
खेकडे खेकडे.
मी सौर्या भाऊजीने पकडला नाही.
होय, भाऊजी आणि साडू गेलेले तुमचे.
काय बोलते, साडवाने दिला नाही?
हा, दोघ जण गेलेले बाबा नाही.
दाखव दाखव,
फणस कशाला इथं आणलं?
मीच सांगितलं आणायला.
न्यायला
उगाच खाणार आहे कोण?
असू देत, हा न्यायला पाहिजेत आम्हाला मुंबईला.
न्यायला.
तेव्हा मित्रांनो खेकडे काय दिसत नाहीत, मस्त काले आहेत ग, काले आहेत एकदम.
अर्धे करूया की.
हा आता कर, अर्ध्याचा रसा कर. बहीण पण आणला नाहीत ना?
मग मी डाल भिजवले, मग काढून ठेवते.
हा काय डाळ? हा काढून ठेव, काढून ठेव. रसा कर हिरव्यांचा, हिरव्यांचा रसा, खेकड्यांचा मस्तपैकी चमचमीत रसा करूया आज. बाई मस्तपैकी खेकडे थोडे मोडल्यानंतर.
मी पाणी होतो.
हा नको नको, मी घेतो पाणी.
बस झाले ना?
हम्म.
चालेल. आता अस्मी वाटून घेतेस ना?
हा.
चल वाटून घेते. वाटून घेतेस ना?
हा.
वा खलबत्ता छोटा आणि म्हणून एक एक वाटते. हात काढ जरा बघू दे.
एकच टाकलाय, मोठा आहे म्हणून.
वाटून घेईल सर्व. हा बघा असं वाटून घ्यायचं.
इस.
आज मी केला होतास कधी रसा?
मीच करते.
तूच करतेस काय? मस्तपैकी झणझणीत बनवशील ना?
हा, मला पण खायचंय, मी पण खाते.
ह्या वर्षीचा तू पण खातेस ना?
हम्म.
ह्या वर्षीचा पहिला रसा आहे ना?
हम्म.
भाऊजींनी पाठवून दिला नाही. चला बारीक केल्यानंतर भेटूया ना.
हा, बारीक झाली.
झाला का बारीक? दाखव जरा. हा बघा बारीक होतोय. पूर्ण बारीक वाटून घ्यायचा. वाटून घे. हा जा पुढचे दाखव.
हा.
आणि हे वाटून झाले ना अस्मी इकडचं, तेव्हा अजून बारीक करावं लागणार आहे आपल्याला.
हा.
मित्रांनो पावसानं जोर धरला नाही पुन्हा मस्तपैकी गावी. बघा म्हणजे पावसानं असं मनावर घेतला नाही की मी थांबणारच नाही, या वर्षी मी थांबणारच नाही. सुरुवात तर जोरदार केले आणि कायम ठेवणार. चला आता अस्मिन खेकडे करायला सुरुवात करणार ते बघूया. ए बाई उठ. हे बघा तयार झाले खेकडे करायला.
ते खेकडे वाटून घेतले, असे वाटत होते ना.
हा हा
ते आणि फोडणीसाठी कांदा, टोमॅटो, लसूण आणि मसाले घेतले.
हा
हा कांदा खोबऱ्याचा मसाला.
गोडा मसाला ना आपला?
हा, आता टोप ठेवते टाकते.
हा ओके ओके ओके. चांगला बनवशील ना, नाही तर मम्मीला बोलवतो.
हा, बनवते.
हा नक्की काय?
हम्म.
नाही.
तेल टाकते. ते
हा वाकून काय बघते?
लसूण लालसर झाली की कांदा टाकते.
हां है ना.
हा.
दळून घेतला जरा का लाल.
होऊ दे थोडा. कांदा लालसर झाला का टोमॅटो टाकते.
हां हां
चला आता मसाले टाकून घेते सर्व.
हां टाक. सर्व एकदमच टाकले.
हा. नंतर आहे कांदा खोबऱ्याचा.
हां
हे थोडं पाणी नाही नको, हे टाकते.
मस्तपैकी
तर झाले आता हे.
मसाला तयार झाला ना मस्तपैकी.
वाटण टाकते खेकडा.
आंगडा आहे की नाही?
आंगडा आहे, टाकते पातून दाखवते.
हां
टाकू ना.
टाक.
आता आंगडे टाकते.
हां टाक.
पेंदे.
दाखव वरती अजून दिसलेत ना. हां झालं ना, आता ढवळत राहावं लागतं की
हा, नाही तर फुटतो मग, म्हणजे पाण्यासारखा होतो.
फुटतो म्हणजे कसा होतो?
त्याचा चोथा की इकडे ना पाणी राहतं.
हां हां म्हणून ढवळत राहायचं.
हम्म.
हां कड येईपर्यंत ढवळत राहावं लागतं मी.
हा.
कधीपर्यंत होत कड येत
नंतर सांग, कमी याच्यावरच होऊ दे.
विसतो कर मस्त चव ये.
हम्म. दे.
माझा बसले गरम असेल.
हम्म.
लय भारी झालाय मित्रांनो, आपण खरोखर मस्त बनवलाय.
सर्दी उडली.
हा सर्दी बिर्दी गेली, सर्दी बिर्दी गेली. मित्रांनो दुपार झाले, जेवण झालंय आणि पावसान कायम जोर घेतला नाही. हा बघा मुसळधार लागायला लागलाय पाऊस. चला पाऊस तर खूप लागतोय, आपण हा व्हिडिओ संपूया इथे. आणि मित्रांनो हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.